Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
मी खरोखर महानगरपालिका असेल, महेशदादा लांडगे असतील, सदानंद मोरे सर असतील, या सगळ्यांचे अतिशय मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो की इतकं सुंदर संतपीठ हे तयार करण्याचं काम या ठिकाणी झालं. खरं आपण जर बघितलं तर आपला विचार हा वैश्विक विचार आहे, जगाला साद घालणारा आणि जगाला दिशा दाखवणारा विचार आहे. पण हा इतका मोठा विचार हा जर काही लोकांपुरतंच सीमित राहिला तर तो हळूहळू कालबाह्य होईल. आज शेकडो वर्ष तो कालजयी काय, कारण एका पिढीने दुसऱ्या पिढीला तो दिलाय. पण आपल्या संपूर्ण नागरी जीवनामध्ये तो पुढे जाईल का, अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण होतात. अर्थात जोपर्यंत वारी आहे तोपर्यंत हा विचार आहे आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत वारी आहे, त्याच्यामुळे हा विचार काही संपू शकत नाही, पण तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोचला पाहिजे. या दृष्टीनं या संतपीठामध्ये जी रचना करण्यात आलेली आहे, सीबीएसईचं करिक्युलम आहे आणि त्याच्यामध्ये आपला संत विचार हा अतिशय सुंदर पद्धतीनं गुंफण्यात आलेला आहे. आणि चार भाषा, संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी या चारही भाषांमध्ये हा विचार त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतोय. यातलं महत्त्वाचं आहे की हा विचार जर वैश्विक करायचा असेल तर विविध भाषांमध्येही हा विचार पोहोचवणारी मंडळी असली पाहिजेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपले आपली जी संस्कृती आहे त्यातली मूल तत्व ठेवून आधुनिक पद्धतीनं त्याची मांडणी आम्हाला कशी करता येईल असा एक अतिशय चांगला प्रयत्न हा संतपीठाच्या माध्यमातून झालाय. भविष्य काळामध्ये हे संतपीठ अजून मोठं करण्याची इच्छा आहे. मगाशी मोरे सरांनी सांगितलं की विद्यापीठापर्यंत याचा विस्तार झाला पाहिजे. निश्चितपणे मी आज एवढंच सांगू इच्छितो की संतपीठाच्या विस्ताराकरता ज्या ज्या प्रकारचे आपण या ठिकाणी प्रयत्न कराल, आराखडे तयार कराल, त्याचं नियोजन कराल, त्याच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार भक्कमपणे उभं राहील हा विश्वास देखील या निमित्ताने मी देतो.